आधी जे लग्न झालं होतं ते खूप वेगळ्या सिच्युएशनमध्ये होतं. तिने पण ते स्वीकारलेलं नव्हतं अजून.
सार्थकचं नेहमीच असायचं की तू मला नवरा म्हण किंवा नको म्हणूस, पण माझ्यासाठी तू माझी बायकोच आहेस आणि मी म्हणजे शेवटपर्यंत तुझी साथ देणार. मी इतकी नटले, इतक्यांदा लग्न झालंय माझं की आता खऱ्या आयुष्यात ना माझ्या फार काही अपेक्षाच नाहीयेत.
खरं लग्न जेव्हा ती करेल तेव्हा तीच एक्सपर्ट, तुला भटजी बिटजीची गरज नाही, सांग नाही नाही इथे असं आहे, इथे असं आहे.
हे असं असतं, हे असं असतंय, तुम्ही चुकताय.
हॅलो, मी अदिती, इट्स मज्जामध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत. मन धागा धागा जोडते नवा या मालिकेच्या सेटवर आहे आणि तुमची आवडती जोडी माझ्यासोबत आहेत, म्हणजेच anandi sarthak, ते पण संगीत लुकमध्ये आहात. कसे आहात?
मस्त मज्जेत.
हा, मज्जेत.
लग्न सिक्वेन्स चालू आहे, संगीत आहे, हे तिसरं लग्न आहे तुमचं, म्हणजे मालिकेतलं तिसरं लग्न आहे, तुमचं दुसरं लग्न आहे.
<laughs> हिचं आमचं दुसरं आहे.
येस, तुमचं आता फायनली लग्न करताय.
मग ते मालिकेतलं तिचं चौथं लग्न आहे.
हा, मालिकेतलं चौथं लग्न आहे.
हा हा
हा, येस.
अंशुमनशी एकदा. हा.
हो.
बरं, आता ट्विस्ट वगैरे काय असणार आहे आणि आत्ताची फिलिंग कशी आहे? फायनली anandi sarthak एकत्र आले.
हा. म्हणजे लग्न जे मागच्या वेळेस पण झालं, आदर्श आणि आनंदीचं जे लग्न होणार होतं त्याच्यात पण असं झालं होतं की कुठल्या ना कुठल्या मार्गाने ते विधी आमचेच होत होते. म्हणजे हळद माझी हळद उष्टी हळद चुकून तिला लागतीये, मेहंदीच्या वेळेस माझ्या हाताने तिला लागतंय, असं ते काय काय चालू होतंच. किंवा संगीतमध्ये हा की तो ऐनवेळी गायब झाल्यामुळे मग ऍक्सिडेंटली मी स्टेजवर आलो आणि आम्हीच एकत्र नाचलो वगैरे, असं ते सगळं होत होतं.
डान्सही आम्ही
पण आता यावेळेस असं नाही, आता यावेळेस आम्ही प्रॉपर एकत्र सगळे विधी झालेत, संगीतला आम्ही dance एकत्र करणार आहोत. आणि आधी जे लग्न झालं होतं ते खूप वेगळ्या सिच्युएशनमध्ये होतं. तिने पण ते स्वीकारलेलं नव्हतं अजून. आणि आता आनंदीने ते प्रेम स्वीकारलेलं आहे. ती पण मनापासून एक्सायटेड आहे या लग्नासाठी. त्यामुळे आणि मेन घरच्यांनी सुद्धा स्वीकारलेलं आहे लग्न. त्या हा.
स्पेशली याच्या आईने, त्यांनी माझा सून म्हणून स्वीकार केला, ही खरं तर खूप मोठी गोष्ट आहे आनंदीसाठी. कारण त्याच गोष्टीची, त्याच दिवसाची सगळी लोकं खरं तर वाट बघत होते. कारण सार्थकचं नेहमीच असायचं की तू मला नवरा म्हण किंवा नको म्हणूस, पण माझ्यासाठी तू माझी बायकोच आहेस आणि मी म्हणजे शेवटपर्यंत तुझी साथ देणार. आणि कुठेतरी त्याच्या वागण्यामुळे आनंदी ही थोडीशी बदलली, पण तरीही टास्क होता सुधा जी सून म्हणून स्वीकार करेल का नाही, आणि फायनली ती गोष्ट घडली आहे.
हो. आणि मला वाटतं खरं म्हणजे तसं दुसरं लग्न असलं तरी आनंदी आणि सार्थकचं पहिलंच लग्न आहे.
हो,
लग्न आहे.
कारण म्हणजे सार्थकनी कधीही आनंदीवर ते नातं लादलेलं नाहीये आणि कायम त्यांनी असा स्टँड घेतला होता की ज्या सिच्युएशनमध्ये ज्या कारणासाठी करावं लागलं ते करावं लागलं. माझ्या मनात आहे तुझ्याबद्दल प्रेम किंवा मी तुला बायको मानतो, पण तू नवरा मानलंच पाहिजे असं माझं काही हे नाही. आणि तो पेशंटली थांबला तिला वाटेपर्यंत. आणि आता दोघं दोघांच्या मनाने लग्न करतायत, तर ते जास्त महत्वाचं आहे.
म्हणजे सहमत आहे ती आता त्या
हां, कन्सेंटनी लग्न करतायत.
मी बरेचदा तुम्हाला विचारलेलं आहे की आनंदी कधी होकार देणार किंवा कधी
<laughs>
हो.
लग्न करणार. सो आज मला Interview घेताना छान वाटतंय, कारण की फायनली तुमचं लग्न होतंय.
फायनल फायनल, आई शपथ फायनल. <laughs>
खरंच फायनली लग्न होतंय. बरं, तुझ्याकडे येईन मी. आत्ता मालिकेत बरीच लग्न झालेली आहेत, या आधी पण लग्न मालिकेत झालेलं आहे. खऱ्या आयुष्यात कशी नटणार आहेस लग्नाला?
मी खरं सांगू, मी इतकी नटले, इतक्यांदा लग्न झालंय माझं, की आता खऱ्या आयुष्यात ना माझ्या फार काही अपेक्षाच नाहीयेत. मला जे असेल मी गपचूप ते घालून रेडी होईल. कारण ना खरं सांगायचं तर खूप अगं तारेवरची कसरत आहे ही. आणि नाही म्हणता म्हणता होतीये सवय, म्हणजे सवय लागलीये त्या गोष्टीची, पण तरीही खूप म्हणजे
तिचं आता तिने इतक्या वेळा केलंय की खरं लग्न जेव्हा ती करेल तेव्हा तीच एक्सपर्ट, तुला भटजी बिटजीची गरज नाही, सांग नाही नाही इथे असं आहे, इथे असं आहे.
हे असं असतं, हे असं असतं, हे तुम्ही चुकताय, हे असं नसतं, आमच्या शूटिंगमध्ये असं असतं, मग हे असंच करूया.
बरं, ते लहानपणी आपण स्वप्न बघतो की लग्न होणार वगैरे, तर तू असं कधी स्वप्न बघितलं होतंस का? आणि आत्ता आरशात बघताना काय वाटतं, अरे मी किती लग्न केली आहेत म्हणजे मालिकेत?
हो, ऑफकोर्स वाटतं. आणि प्रत्येक मुलीचं स्वप्न असतं की माझं लग्न खूप छान पद्धतीत व्हावं, विधिविहित व्हावं. आणि माझीही ती इच्छा आहे की सगळ्या ज्या विधी असतात आणि आपल्या कल्चरमध्ये त्या प्रत्येक गोष्टीला काही ना काहीतरी महत्त्व आहे. सो माझंही असं स्वप्न आहे की त्याच पद्धतीने माझं लग्न व्हावं. आता ते कधी होईल ते प्लीज विचारू नको.
कमेंट्स असणार आहेत तशा.
<laughs> ते जेव्हा होणार आहे तेव्हा डेफिनेटली लोकांना कळणार आहे. बघूयात.
बरं अभिषेक, मगासपासून शांततेत तिचं ऐकतोयस, तुझ्याबद्दल सांग मला, तुझं काय मत आहे किंवा मुलगी अशी असावी तर कशी असावी?
<laughs> <laughs> नाही, कशी म्हणजे तुम्ही टेलर मेड करू शकत नाही की मला असं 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 हवंय, तसं असं असं होऊ शकत नाही. त्यामुळे मेन मला असं वाटतं की मन जुळलं पाहिजे, मनापासून वाटलं पाहिजे प्रेम एकमेकांबद्दल. आणि त्याच्यानंतर मग तुम्हाला जर जेन्युइनली एखादी व्यक्ती आवडत असेल तर त्याच्या पॉझिटिव्ह निगेटिव्ह सगळ्याच गोष्टी तुम्ही स्वीकारता ना. असं नाही होऊ शकत असंच पाहिजे मग हे तसं नाही तर ते मग नाही चालणार, असं नाही होत. चेकलिस्ट घेऊन तुम्ही नाही मुलगी किंवा what partner शोधू शकत. त्यामुळे तसं काही नाही आहे, पण प्रेम असलं पाहिजे, म्युच्युअल रिस्पेक्ट असला पाहिजे आणि काय म्हणू, स्पेस पण असली पाहिजे आपापली.
दिव्या, तू आता म्हणजे दोघं एकत्र असतात, सीन्स चालू असतात, माहिती आहे एकमेकांच्या सवयी, तर अभिषेकसाठी कशी मुलगी परफेक्ट असेल काय सांगशील?
नाशिकची पहिले तर आहे MH 15, मग काय
नाशिककर comments please.
आता म्हणजे आता लाईन लागणार आहे आपल्याला, आपल्याकडे.
<laughs> ओनली MH 15.
जी हां. सो बघ, एका वाक्यात सगळ्या गोष्टी आलेल्या आहेत.
मला गुण ऐकायचे, मला गुण ऐकायचे.
मला वेगळं काही सांगायला.
कशी मुलगी हवी, गुण ऐकायचे मला.
अभिषेकसाठी अभिषेक जसा आहे त्याला तसंच सांगतेय, त्याला समजून घेणारी.
चांगलं बोला.
कारण अभिषेक सार्थक म्हणून खूप वेगळा आहे, पण अभिषेक अभिषेक म्हणून प्रचंड वेगळा मुलगा आहे. तो खूप शांत मुलगा आहे.
हा.
त्याला जेव्हा मस्तीचा झोन असतो तेव्हा तो मस्ती करत असतो, पण अदरवाईज तो खूप शांत, त्याची त्याची स्पेस त्याला हवी असते. आणि जेव्हा तो त्याच्या झोनमध्ये असतो तेव्हा तो झोन कुणीच त्याचा डिस्टर्ब करू नये ही त्याची इच्छा असते. कारण मीही थोडीफार त्याच मतांची आहे. सो ह्या सगळ्या गोष्टी बघता आणि काय म्हणू शकतो आपण की त्याला समजून घेणारी, त्याच्या ह्या सगळ्या गोष्टी एक्सेप्ट करणारी एखादी मुलगी त्याला आयुष्यभर व्यवस्थित सांभाळू शकते आणि तो तिला व्यवस्थित सांभाळू शकतो. कारण जर हा ज्या पद्धतीचा आहे त्याच्या एक्झॅक्ट अपोजिट जर असली तर म्हणजे क्लेश, कलेश.
आता मला कळत नाही ते चांगले बोलले का वाईट बोलले मी.
पण मी चांगलंच बोलले, त्याला समजून घेणारी, तो जसा आहे तशीच ती असली पाहिजे, तर त्यांचं पुढे खूप छान असणार आहे आणि असावं. सॉरी, म्हणजे मी असं म्हणते की ते असावं. God bless him, God bless her, जी कोणी असेल ती. <laughs>
दोघांचंही तसंच असणार आहे. Thank you so much.
आपल्या स्टार.
Marathi चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकन दाबायला विसरू नका.